नगरपालिकेच्या वतीने मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी जवळजवळ चारशे सव्वीस घरांची लॉटरी जाहीर केलेली आहे आणि या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे मित्रांनो. आणि जे जे ठिकाणी या जाहिरातीमध्ये दिलेले आहेत प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही तेथील साईटचा आढावा घेत आहोत. नेमकं ती लोकॅलिटी कुठे आहे, ती घरे कुठे आहे, ती इमारत कुठे आहे, घरे कशी आहेत, आजूबाजूचा परिसर कसा आहे, कनेक्टिव्हिटी कशी आहे, मार्केट रेट्स काय आहेत, ही सगळी माहिती आपण सातत्यानं वेगवेगळ्या भागातून देण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि आज आपण आलो मित्रांनो त्रिलोक पार्क कांदिवली पश्चिम या ठिकाणी आणि आज आपण या प्रकल्पाचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. आता मी ज्या ठिकाणी उभे मित्रांनो, हा एक घनश्याम नगर खरं त्या एरियाचं नाव आहे. घनश्याम नगर असं बोललं जातं या एरियाला, किंवा जो काही आडुळा जो काही रोड आहे तुम्ही पाहू शकता की आडुकिया रोड असे या रोडचं नाव आहे, त्याच रोडवरती मी उभा आहे. तुम्ही मागे पाहू शकता ही ती इमारत आहे मित्रांनो, ज्या इमारतीमध्ये महानगरपालिकेच्या वतीने वीस टक्के प्रकल्पांतर्गत चार घरे उपलब्ध केलेली आहेत. आता नेमकं हे घरे कशी असणार आहेत हे मी दाखवणारच आहेत, परंतु सगळ्यात महत्त्वाचे आहे की नेमकं या प्रकल्पाचा थोडक्यात तपशील पाहूया की नेमकं या घरांचं कार्पेट एरिया काय आहे, किंमत काय आहे, अनामत रक्कम किती भरायची आहे, आजूबाजूचे जे काही अंतर आहे ते कसं आहे, हे सगळं पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर तर आता या ठिकाणी पहा मित्रांनो, प्रकल्पाचा तपशील काय आहे. संकेत क्रमांक आहे R S zero two. R S म्हणजे त्या महानगरपालिकेचा वॉर्ड आहे, R S ward zero two, Trilok Park, Adukiya road, Kandivali पश्चिम, मुंबई असा पत्ता आहे. उपलब्ध घरे आहेत चार, जी खुल्या प्रवर्गासाठी आहेत. उत्पन्न गट आहे मित्रांनो अल्प उत्पन्न गट, अर्थातच L I G lower income group, ज्याची उत्पन्नाची मासिक मर्यादा पन्नास हजार एक ते पंच्याहत्तर हजाराच्या दरम्यान आहे, ज्याची उत्पन्नाची मा वार्षिक मर्यादा सहा लाख एक ते नऊ लाखाच्या दरम्यान आहे. चटई क्षेत्रफळ आणि किंमत पहा, जी घरे तीनशे नव्याण्णव स्क्वेअर फीटची आहेत त्यांची किंमत आहे एक्क्याऐंशी लाख एकोणऐंशी हजार दोनशे सतरा आणि ज्या घरांचा कार्पेट एरिया तीनशे तीन स्क्वेअर फीट आहे त्यांची किंमत आहे बे ब्याऐंशी लाख त्र्याहत्तर हजार पाचशे चोपन्न. स्थिती पाहिली तर ही सगळी घरे ताबा देण्यास तयार, अर्थातच रेडी टू मूव्ह आहेत. यानंतर पुढे पहा, आता प्रकल्पापासूनचं अंतर पहा. कांदिवली रेल्वे स्टेशन आहे फक्त तीनशे मीटर अंतरावरती. आकुर्ली मेट्रो स्टेशन जे कांदिवली पूर्वला आहे दोन पूर्णांक पाच किलोमीटर अंतरावरती आहे. वणई मीठ चौकी मेट्रो स्टेशन दोन पूर्णांक सहा किलोमीटर अंतरावरती आहे. पश्चिम द्रुतगती महामार्ग दोन पूर्णांक दोन किलोमीटर अंतरावरती आहे. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ तेरा पूर्णांक आठ किलोमीटर अंतरावरती आहे. शताब्दी हॉस्पिटल दोन पूर्णांक एक किलोमीटर अंतरावरती आहे आणि प्रकाश कॉलेज जे कॉमर्स आणि सायन्स कॉलेज आहे ते आहे ते चारशे पन्नास मीटर अंतरावरती आहे.
तर आता मित्रांनो आपण याचा फ्लोअर प्लॅन पाहूया. नेमका ही जी काही घरे आहेत ती नेमकं किती फ्लोअरची आहेत, इमारत किती फ्लोअरची आहे किंवा त्यातलं सॅम्पल फ्लॅट जे काही आहे आपल्याला सॅम्पल फ्लॅट अलाउड केला नाही, पण निदान फ्लोअर प्लॅन कसं आहे, कारण इथे सांगितलं साईडवरती की चाबी जी आहे ते बी एम सीकडे आहे, बिल्डरकडे नाही आहे, म्हणून आपण ते सॅम्पल दाखवू शकत नाही. पण आता हा एकंदरीत फ्लोअर प्लॅन तुम्ही पाहा, अशा प्रकारचा फ्लोअर प्लॅन या ठिकाणी ऑलरेडी अपलोड केलेला आहे. याच्यामध्ये मित्रांनो जे काही इन्क्लुझिव्ह हाऊसिंग आहे, इन्क्लुझिव्ह हाऊसिंग अर्थात जे काही आपण माहिती पाहतोय म्हणजे परवडणारी जे काही घरे आहेत त्याच्या संदर्भात, तर याच्यामध्ये व्यवस्थित सगळी माहिती प्रॉपरली दिलेली आहे. म्हणजे कोणत्या कोणत्या ठिकाणी किती आहेत, कोणत्या विंगमध्ये किती घरे आहेत, हे सगळे ते दिले. आता आपल्याला बाकी गोष्टींशी काही घेणं देणं नाही, आपल्याला फक्त जे काही महानगरपालिकेच्या वतीने जे काही घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत त्याचीच आपण माहिती पाहणार आहोत, जी आपण जाहिरात पाहणार आहोत. आता इथे फ्लोअर प्लॅन पाहून घ्या मित्रांनो. इथे दोन विंग आहेत, विंग ए आणि विंग बी. इथे फ्रंटला जे काही आहे, जे दुकानं मी तुम्हाला दाखवलेत, हा विंग ए आहे आणि बॅक साईडला विंग बी आहे आणि इथे विंग सी, म्हणजे ए बी सी अशा तीन विंग्स या ठिकाणी आहेत. हा इकडचा समोरचा लुक मी तुम्हाला दाखवलेला आहे व्हिडिओमध्ये, जे काही शूटिंग केलेलं आहे. आणि आता इथे घरे कुठल्या फ्लोअरला आहेत असा जर प्रश्न केला तर मी तुम्हाला लगेच दुसरा एक फ्लोअर प्लॅन दाखवतो. हे बघा, हे जे काही हायलाईट केलेली आहेत ह्याच्यामध्ये इन्क्लुझिव्ह हाऊसिंगची घरे देण्यात आलेली आहेत. आता मी थोडं झूम करतो.
पहा, सी बी आणि सी विंगमध्ये, बी आणि सी विंगमध्ये हे घरे आहेत मित्रांनो, तुम्हाला मी दाखवतो व्यवस्थित. आता हे बघा, हे बी विंग आहे, ही सी विंग आहे. इथे तुम्ही पाहू शकता हे जे काही इन्क्लोजिंग हाऊसिंग दिसतंय, इन्क्लोजिंग हाऊसिंग, इथे इन्क्लोजिंग हाऊसिंग दिसतंय, इथे इन्क्लोजिंग हाऊसिंग दिसतंय. तर अशी एकूण फ्लॅट जर पाहिलं किती आहेत तर एक, दोन, तीन, चार, पाच असे पाच फ्लॅट आहेत. पण महानगरपालिकेने फक्त चारच फ्लॅट आपल्याला लॉटरीमध्ये उपलब्ध केलेले आहेत. आता त्याचं मी फ्लोअर प्लॅन थोडं झूम करून दाखवतो, जे जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की नेमका घरे कशा प्रकारची आहेत ती. आता पहा या ठिकाणी कसं आहे, स्टेअर केस कसे आहेत. तर या ठिकाणी ओपन स्पेस आहे, इथे चौक ओपन आहे, इथे म्हणजे स्काय ओपन आहे. इथे बघा या साईडनी स्टेअरकेस आणि या साईडनी स्टेअरकेस, म्हणजे सी विंगसाठी एक स्टेअरकेस आहे, बी विंगसाठी एक स्टेअरकेस आहे. लिफ्ट जर पाहिलं तर या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला लिफ्टचा एरिया सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. इकडे पहा, इकडे जरी काय दिसत आहेत lift, lift lobby, lift one, lift two, म्हणजे दोन लिफ्ट या ठिकाणी देण्यात आलेले आहेत, म्हणजे बी विंगसाठी आणि सी विंगसाठी सुद्धा या ठिकाणी दोन लिफ्ट देण्यात आलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. आता महानगरपालिकेची घरे कोणती आहेत, म्हणजे महानगरपालिकेची घरे अर्थात मित्रांनो जे काही बिल्डरकडून महानगरपालिकेला हस्तांतरित झालेली घरे आहेत. प्रोजेक्ट प्रायव्हेट बिल्डरचा आहे, बांधलेला प्रायव्हेट बिल्डरने बांधलेली ही बीएमसीने बांधलेली नाही आहेत, प्रायव्हेट बिल्डरने बांधलेली, पण त्याचे जे महानगरपालिकेला वीस टक्के घरे मिळणं अपेक्षित आहे ती घरे त्यांना मिळालेली आहेत. आता इथे पहा, इथून एंट्री केल्यानंतर फोर नंबर जे काय दिसते, फ्लॅट नंबर फोर, इथून आतमध्ये गेल्यानंतर डी वन दरवाजा आहे तो डोअर वन. इथे लिव्हिंग रूम मित्रांनो तुम्ही पाहू शकता two point ninety by four point twenty five, म्हणजे दोन पूर्णांक नव्वद ते दोन चार बाय चार पूर्णांक पंचवीस असा इन्क्लूज हाऊसिंग हा आहे हॉल. आतमध्ये आल्यानंतर इथे पॅसेज आहे, इकडे टॉयलेट आहे आणि इकडे किचन देण्यात आलेला आहे. आणि त्याच्यानंतर इथे आहे मित्रांनो मास्टर बेड, सगळे घरे ही मास्टर बेड देण्यात आलेले आहेत. अर्थात त्याचे proper one B H K आहे. प्रॉपर वन बी एच के तुम्ही समजू शक-, समजू शकता की याचा कार्पेट एरिया चारशे, जवळजवळ चारशे म्हणजे तीनशे एकोणनव्वद ते चारशेच्या आसपास, चारशे तीनच्या आसपास याचा एरिया आहे. इथे टॉयलेट आहे कॉमन, जे काही मास्टर बेड आहे त्याचा टॉयलेट इकडे देण्यात आलेला आहे. आता याच्यामध्ये जे काही फ्लॅट महानगरपालिकेला हस्तांतरित झालेले आहेत ते मी तुम्हाला परत दाखवतो, जेणे जेणेकरून तुम्हाला समजेल की नेमका ही घरे कशा प्रकारची आहेत. आता एका फ्लोअर जसं मी सांगितलं की इथे तुम्ही पहा प्रायव्हेट बिल्डरचे बाकीचे घरे दुकानं, बाकीचे जे फ्लॅट आहेत ते प्रायव्हेट बिल्डरचे आहेत, म्हणजे ते प्रायव्हेट बिल्डर त्यांच्या लेवलला विकू शकतात. इकडे पहा, ह्या फ्लोअरला आल्यानंतर बी सी विंगमध्ये one two three four, C विंगमध्ये चार फ्लॅट आहेत. इथे तुम्हाला दाखवतो मी, हे पहा सी विंग आल्यानंतर इथे लिफ्टमधून बाहेर पडल्यानंतर room number one, flat number one जो महानगरपालिकेसाठी आहे, लॉटरीसाठी आहे. रूम नंबर दोन हा प्रायव्हेट बिल्डरचा आहे. रूम नंबर तीन हा प्रायव्हेट बिल्डरचा आहे आणि रूम नंबर चार हा लॉटरीसाठी ठेवलेला आहे. तसंच बी विंगमध्ये आपण दोन फ्लॅट आहेत तेही पाहूया.
लिफ्टमधून बाहेर आल्यानंतर नंतर एक रूम नंबर, फ्लॅट नंबर एक, बी विंगमध्ये फ्लॅट नंबर एक लॉटरीसाठी आहे. फ्लॅट नंबर टू प्रायव्हेट बिल्डरचा आहे. इकडे फ्लॅट नंबर थ्री आणि फोर दोनही लॉटरीसाठीच आहेत. पण याच्यापैकी परत सांगतो, फक्त चारच घरी लॉटरीसाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. जवळजवळ साडेनऊशे घरे मिळाली मित्रांनो महानगरपालिकेला, पण त्याच्यापैकी फक्त साडेचारशे घरांची लॉटरी काढली जाते आणि हा रिस्पॉन्स बघूनच पुढील घरांची लॉटरी ही नंतर डिक्लेअर केली जाणार आहे. तर अशा प्रकारचे स्ट्रक्चर आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. इन्क्लुझिव्ह हाऊसिंग जे काही प्रायव्हेट बिल्डरचा प्रकल्प आहे त्याची आपण माहिती पाहिलेली आहे. तुम्हाला म्हणजे जे काही डिटेल आहेत तुम्हाला नक्कीच समजलेच मित्रांनो या ठिकाणी. परत तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. इथे जे काही अप्रूव्हल वगैरे तुम्ही नाव पाहू शकता, सगळं इथे बिल्डरांची माहिती वगैरे सगळी दिलेली आहे, तीही तुम्ही पाहून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला कळेल की नेमकं हे जे काही घरे बांधली जात आहेत ती प्रॉपर आहेत किंवा नाही. आणि म्हणून तुम्हाला जर या ठिकाणी अर्ज करायचा असेल तर नक्कीच तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. आता यानंतर मित्रांनो आपण नेमकं गु-, गुगल मॅपच्या सहाय्याने पाहूया की नेमका हा प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे. तुम्ही पाहू शकता जो प्रकल्प दिसतोय ते त्रिलोक पार्क. आता पूर्ण जर विचार केला तुम्ही तर या साईडला जोगेश्वरी गोरेगाव आहे, इकडे मालाड आहे, इकडे ग्लोबल विपश्यना पॅगोडा, इकडे बोरिवली, इकडे ठाकूर कॉलेज कांदिवली, इकडे संजय गांधी नॅशनल पार्क, अशा सेंट्रलमध्ये ही घरे उपलब्ध केलेली आहेत. तुम्हाला हे झूम झूम इन करून दाखवतो. झूम केल्यानंतर तुम्हाला दिसेल की नेमका हा त्रिलोक पार्क प्रकल्प कुठे आहे. हे पहा मित्रांनो, हे कांदिवली स्टेशन आहे आणि कांदिवली स्टेशनपासून अगदी वॉकेबल, पायी पायी फक्त पाच मिनिटं पण लागणार नाहीत, इतका तो जवळ प्रकल्प आहे. साडेतीनशे मीटर अंतरावरती हा प्रकल्प आहे मित्रांनो. म्हणून इथे तुम्ही पाहू शकता हे कांदिवली स्टेशन आहे आणि इथे तुम्हाला घरे उपलब्ध केलेली आहेत. बाकी इथे जे काही का नगीनदास खांडवाला कॉलेज आहे, इकडे प्रकाश वाणिज्य आणि सायन्स कॉलेज आहे, इकडे ठाकूर कॉलेज इकडे आहे. त्याच्यामुळे हे जे काही एरिया आहे तो अतिशय चांगला आणि उत्तम एरिया आहे. अजून मी त्याला झूम करतो, तुम्ही पहा त्रिलोक पार्क अगदी भरगच्च वस्तीमध्ये हा प्रकल्प आहे मित्रांनो. असं नाही की गावाच्या बाहेर आहे किंवा शहराच्या बाहेर आहे, कनेक्टिव्हिटी नाही किंवा बाकी सोयी सुविधा नाहीत, असं अजिबात नाही आहे. ह्या इमारतीच्या खालीच म्हणजे तुम्ही पाहू शकता की मी दुकानं दाखवली, दुकानं आहेत, शॉप आहेत, आजूबाजूला तुम्हाला शॉपिंग कॉम्प्लेक्स म्हणा किंवा मॉल्स म्हणा, हे व्यवस्थित म्हणजे सगळ्याच सुविधा या ठिकाणी ऑलरेडी उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला इथे जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल, इथे घर घ्यायचं असेल तर कुठलीही म्हणजे म्हणजे मनामध्ये काही भीती न बाळगता किंवा तुम्हाला काही जास्त हे न करता तुम्ही हे घर नक्कीच बुक करू शकता. हा आहे मित्रांनो त्रिलोक पार्क प्रकल्प. Bhanu building, Bhanu park building बाजूला आहे आणि ते त्रिलोक पार्क पार्कचा प्रकल्प आहे. भानू बिल्डिंगचं काम सध्या सुरू आहे आणि इथे ती महानगरपालिकेसाठी काही घरे अडुकिया अडुकिया रोड इथे आहे, याच रोडवरती घरे आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर नक्कीच तुम्हाला हा चांगला ऑप्शन या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर आता आपण मार्केट व्हॅल्यू पाहू मित्रांनो, त्या ठिकाणी काय मार्केट व्हॅल्यू आहे, काय प्रायव्हेट बिल्डर कुठल्या रेटमध्ये ही घरे विकतायत आपण तेही पाहूया. त्रिलोक पार्क, ऋषी त्रिलोक पार्क असं त्याचं नाव आहे, कांदिवली ईस्ट.
इथे पहा, तुम्हाला ninety nine acre dot com dot कॉमवरती गेलात तर इथे चारशे पाच स्क्वेअर फीटचा एरिया, म्हणजे हे जे महापालिकेची घरे आहेत सेम एरिया आहे, जास्त फरक नाही, त्या चारशे तीन दिलेला आहे महापालिकेच्या याच्यामध्ये, पण request on price on request असं या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यामुळं आपण प्रॉपरली हे नाही पाहू शकत आहे, कॉस्टिंग पाहू शकत नाही, पण अशा प्रकारची घरे असणार आहे. तुम्ही पाहू शकता जी या ठिकाणी थ्री डीमध्ये दिलेली आहे. किचन आहे, इकडे टॉयलेट बाथरूम आहे आणि इकडे मास्टर बेड अशा प्रकारचं देण्यात आलेलं आहे. इथे बाल्कनी दिसून येत नाही.
तर तिथेच मित्रांनो आम्ही इतर सोर्सेसच्या माध्यमातून तेथील मार्केट व्हॅल्यू जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला समजलं की त्या ठिकाणी ज्यावेळेस प्रकल्प सुरू झाला होता अंडर कन्स्ट्रक्शन घरे ही पंच्याऐंशी लाखाला विकली जात होती. आणि आत्ता सध्या मी लोकल लोकांशी बोललो, तेथील सिक्युरिटीशी बोललो, काही लोकं होती तिथे राहणारे त्यांच्याशी बोललो, तर ते बोलले की साधारणतः सव्वा करोडपर्यंत याची किंमत आहे. एक पंधरा ते एक वीसच्या दरम्यान याची किंमत सध्या सुरू असल्याचं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे आणि म्हणून लोकल रिसोर्सकडून आम्ही ही माहिती मिळवलेली आहे.
कॉलेजेस किंवा दुकानं म्हणा, शॉपिंग कॉम्प्लेक्स म्हणा, हे अगदी चांगल्या ठिकाणी देण्यात आले आहे. म्हणून एक महानगरपालिकेकडून जे काही प्रकल्प देण्यात आलेले आहेत त्याच्यापैकी एक माझ्या मते एक one of the best location नक्कीच ठरणार आहे, यात मात्र शंका. आज मित्रांनो आपण त्रिलोक पार्क कांदिवली पश्चिम या प्रकल्पाची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. पुढील भागात आपण नवीन प्रकल्पाच्या ठिकाणी जाऊन तिथे व्हिजिट करणार आहोत. पण तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.